अंतरवाली सराटी नाव हे जगाच्या नकाशावरती आलेलं आहे.
ज्यांनी शपथ घेतली होती की मराठ्यांचा आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाहीये.
ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चर्चेत येण्यास सुरुवात झाली. जरांगे यांचं उपोषण आणि त्यानंतर झालेला लाठीचार्ज यामुळं हे आंदोलन राज्याच्या चर्चेचा विषय झालं. या आंदोलनाच्या केंद्रस्थानी होतं ते अंतरवाली सराटी हे गाव.
गेल्या सहा महिन्यापासून अंतरवाली सराटी हे गाव आता प्रत्येकाच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. गेल्या सहा महिन्यापासून खरं तर हे गाव वेगवेगळ्या बातम्यांमधून चर्चेत येत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या आंदोलनाची सुरुवात या गावामधनं केली होती. एक सप्टेंबरला खरं तर इथे जे आंदोलन सुरू होतं त्याच्यावर लाठी हल्ला झाला आणि त्यानंतर हे गाव चर्चेत आलं होतं. आपण बघितलंय, आपण हे सगळं आंदोलन बघितलं, ते कशा पद्धतीनं पुढे गेलं हे सगळं बघितलं, परंतु अंतरवाली सराटी हे गाव नेमकं कसं आहे, या आंदोलनाची सुरुवात इथनंच कशी काय झाली, हे सगळं आपण या रिपोर्टच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. तर आपण अंतरवाली सराटी या गावाबद्दल बोलत होतो. अंतरवाली सराटी खरं तर चार ते पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि या गावकऱ्यांचा मुख्यत्वे व्यवसाय हा शेतीचा आहे. माझ्या आजूबाजूला तुम्ही शेती बघता, इथे मोठ्या प्रमाणात ऊसाचं पीक घेतलं जातं, कापसाचं पीक घेतलं जातं, त्याचबरोबर गव्हाचं सुद्धा पीक घेतलं जातं. हिरवीगार खरं तर शेती आहे. जो पैठणवरनं कॅनल येतो तो इथल्या या गावापासून काही अंतरावर आहे, त्यामुळे त्या कॅनलचं पाणी मुबलक प्रमाणात या गावाला मिळतं आणि त्यामुळेच इथली शेती आहे ती आपण सगळीकडे बहरलेली पाहतोय. तर खरं तर अंतरवाली सराटी हे जे गाव जेव्हापासनं चर्चेत आलं तेव्हापासनं खरं तर या गावाबद्दल उत्सुकता आहे की नेमकं हे गाव कसं आहे, या गावामध्ये कुठल्या गोष्टी आहेत, इथले लोक काय करतात, इथलं आंदोलन का सुरू झालं आणि या सगळ्यासाठी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत पूजा तारक आहेत, ज्या खरं तर इथे राहतात आणि इथेच आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून त्या इथे उपस्थित सुद्धा आहेत. आम्हाला खरं तर गावाबद्दल लोकांना उत्सुकता आहे की नेमकं गाव कसं होतं, कारण इथनं हे आंदोलन सुरू झालं आणि आता राज्यभर पसरलेलं आहे. नेमकं कधी सुरू झालं होतं आंदोलन, गावाची नेमकी काय रचना आहे, किती लोक राहतात, कशी आहे गावाची रचना?
गावाची रचना एकदम सर्वसाधारण आहे. म्हणजे की एका साईडने आम्हाला खाली कॅनल आहे, त्यानंतर गावाची लोकसंख्येबद्दल जर बोललं तर अडीच पावणे तीन हजार आमचं मतदान आहे, म्हणजे लोकसंख्या चार ते पाच हजार आहे गावची. आणि मुळात सगळ्याच लोकांचा व्यवसाय हा शेती आहे आणि सर्वसामान्य लोक गावात राहतात. यातले दोन ते तीन पर्सेंट लोक गव्हर्नमेंट जॉबला असतील की नसतील तर नाहीच शक्यतो, बाहेर कंपनीजमध्ये इकडे तिकडे असतील जॉब. आणि जवळजवळ सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट लोक गावामध्ये सगळे मराठीच आहेत. मराठी म्हणजे मराठाच आहेत आणि बाकी अदर कास्ट पण आहेत, जसं की धनगर लोक आहेत, त्यानंतर माळी आहे, कोळी आहे, साळी आहे, म्हणजे सगळे अठरा पगड जाती आपण म्हणतो त्या सर्व जाती आमच्या गावामध्ये गुन्ह्या काय ते गुण्या गोविंदाने नांदतात.
तुम्ही इतक्या महिने हे आंदोलन बघता आहात, काय नेमकं गावात बदल झाले या आंदोलनानंतर? कारण आपण बघतो की लाठीचार्ज झाल्यानंतर महाराष्ट्राच्या काय म्हणतो कानाकोपऱ्यात हे गाव पोहोचलेलं आहे आणि हे आंदोलन आता मोठं झालेलं आहे. त्याच्या आधी हे गाव कदाचित कोणाला माहितीही नसेल, छोटंसं गाव होतं. तर त्यानंतर काय बदल झाला नेमका या सगळ्यात?
बदल म्हणजे जे काही आपण म्हणतो एकता किंवा युनिटी जी अगोदर नव्हती. पहिले कसं होतं की शेजारी शेजारी पण असं भांडण झाले की बोलायचे नाही, पण आता जे काही आमचे पूर्वीपासून काही लोकांचे भांडणं वगैरे भावकीमध्ये होते किंवा काय होते, पण हे सगळं विसरून आता सगळे एका ताटात जेवतायत किंवा बाबा एका आता इथं भाजी कमी पडली, आता पण तुम्ही बघू शकता पोळ्या आहेत पण भाजी नाही, तर माझीच आई घरी गेली आहे, ती बेसन वगैरे करते. म्हणजे जी काही युनिटी किंवा आपली स्वतःची काळजी सोडून दुसऱ्याला काय कमी पडतंय किंवा दुसऱ्याला काय पाहिजे ह्या गोष्टीची लोक आता काळजी घेत आहेत.
अंतरवाली सराटी गावातल्या मंदिराशेजारील मंच या आंदोलनाचा केंद्रबिंदू झाला. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या मराठा आंदोलकांसाठी हा मंच त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ झालं.
गेल्या आठ महिन्यापासून खरं तर हे जे मंच आहे हाच एक आंदोलनाचं महत्त्वाचं ठिकाण राहिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील याच मंचावर बसून हे आंदोलन करतात, उपोषण करतात आणि गेल्या आठ महिन्यापासून हे जे गाव आहे किंवा हे स्थळ आहे एक महत्त्वाचं ठिकाण राहिलेलं आहे. इथे आजूबाजूला आपण बघतोय की लोकांची संख्याही वाढत असते, समोरच्या बाजूला सुद्धा लोक मोठ्या प्रमाणावर बसत असतात आणि त्यामुळेच या स्टेजचं महत्त्व असेल ते आता वाढलेलं आहे. या स्टेजवर अनेक मंत्री येऊन गेले, मुख्यमंत्री येऊन गेले आणि त्यांनी उपोषण सोडायचा प्रयत्न केला. त्यामुळे हे एक ठिकाण मराठा आरक्षणाच्या लढाईमधलं महत्त्वाचं ठिकाण झालेलं आहे.
मराठा आरक्षणाच्या लढ्यात मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कायम असणाऱ्या गंगाधर पाटील यांनी अंतरवाली गावाचं या आंदोलनातील महत्त्व सांगितलंय. लाठीचार्ज झाला त्या दिवशी गावातील परिस्थिती आणि त्यानंतर अंतरवालीचं वाढलेलं महत्त्व त्यांनी सांगितलंय.
मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अठरा वर्ष साथ देणारे गंगाधर पाटील आपल्यासोबत आहेत. ते या आरक्षणाच्या लढ्यामध्ये पहिल्यापासून त्यांच्यासोबत आहेत. खरं तर या गावाचं महत्त्व कसं राहिलेलं आहे या सगळ्या लढ्यामध्ये आणि या आधी सुद्धा कुठे कुठे आंदोलन झाले ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण बघतोय की अंतरवाली सराटी लाठीचार्ज नंतर सगळ्या राज्याच्या चर्चेमध्ये आलं. कसं या गावाचं महत्त्व राहिलं या सगळ्या लढ्यामध्ये? कारण बघतोय की हा जो लढा आहे तो इथनंच सुरू होतो आणि तो इथेच संपतोय.
नक्कीच बरोबर आहे. अंतरवाली सराटी हे गाव पाटलांनी एकोणतीस तारखेला निवडलं, म्हणजे एकोणतीस तारखेला इथे येऊन उपोषणाला बसले. त्याच्या अगोदर शहा हा एकोणतीस ऑगस्टला, त्याच्या अगोदर त्या एकोणतीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता शहागडचा जो चौक आहे पैठण फाट्याचा, तिथं एक प्रचंड मोठा तीन चार लाख समुदायाचा एक प्रचंड मोठा जन आक्रोश मोर्चा सुरू झाला होता.
एकोणतीस ऑगस्टला
आणि त्याच्या अगोदर गावागावात पाटील आणि इतर सहकारी बैठका घेत होते, गावागावात गोदापट्ट्यातल्या गावात बैठका घेत होते. त्याच्या अगोदर साष्ट पिंपळगावला एक आंदोलन झालं होतं. साष्ट पिंपळगावचं आंदोलन साडेतीन महिने चाललं. त्याच्यानंतर भांबेरीला आंदोलन झालं. भांबेरीचं आंदोलन बरेच काळ चाललं, इथूनच पाच सहा किलोमीटर ते गाव आहे. त्यानंतर वडीकाळाला एक झालं होतं भांबेरीच्या अगोदर, वडीकाळाला एक आंदोलन झालं, तेही बरेच दिवस चाललं. आणि नंतर आता हे आंदोलन इथलं सुरू झालं होतं. तर आंतरवाली सराटीचं वैशिष्ट्य असं आहे की पहिल्या दिवशी आम्ही तिथली सभा झाल्यानंतर पाटीलांनी तिथं मॉब एवढा प्रचंड भडकला होता, तिथंच काही होतंय का काय अशी परिस्थिती होती. पण तो पाटलांनी सगळा मॉब कंट्रोल केला. म्हणजे त्यांची एवढी एक अद्भुत शक्ती त्यांच्यात म्हणावं लागेल की मॉब जमवणं सोपं असतं, परंतु मॉब कंट्रोल करणं खूप अवघड असतं. तिथं तो मॉब कंट्रोल केला आणि इथं पाटील आले, इथं उपोषणाला बसले. पाटलांनी सांगितलं शांततेत आंदोलन करायचंय, शांततेत आंदोलन चालू झालं. परंतु एक तारखेला पोलीस प्रशासनानं जाणून बुजून जर पाटलांना उचलायचं ठरवलं आणि मग इथं आजूबाजूच्या गावाचे गावातले लोक थांबलेले होते, न करून ती घटना घडली. पोलिसांकडनं काही चुका झाल्या, त्यांच्याकडनं लाठी हल्ला झाला, गोळीबार झाला, मग थोडंसं झटापट झाली आणि त्यातून मग आंतरवली गाव महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या आणि जगाच्या नकाशावर आलं. या गावाचं प्रचंड मोठं योगदान या आंदोलनामध्ये आहे. गावातले सर्व नागरिक असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, लोकप्रतिनिधी असतील, ग्रामपंचायत सरपंचापासून सर सदस्यापर्यंत, आजी माजी सरपंच, सर्व लोकप्रतिनिधी असतील, ह्या सगळ्यांचं योगदान आहे. आणि गावातला प्रत्येक माणूस पाटलांसाठी इथं येऊन बसायचा, प्रत्येक आंदोलनात सहभागी होता. आणि याच भागात या पलीकडच्या साईडला प्रचंड मोठी सभा, जगातल्या इतिहासात गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नो नोंद होईल अशी सभा सुद्धा याच गावात झालेली आहे. त्यामुळे आंतरवली सराटी नाव हे जगाच्या नकाशावरती आलेलं आहे. हा खरं तर ही आरक्षणाची पंढरी किंवा आरक्षणाची भूमी म्हणून आता हिच्या आंतरवली सराटीकडे पाहिलं जातंय, असं या गावाचं महत्त्व वाढलेलं आहे. आणि हा लढा इथूनच सुरू झाला आहे आणि इथंच यश येईल अशी आम्हा सगळ्यांना अपेक्षा आहे, गावकऱ्यांना अपेक्षा आहे. आम्ही जरी बीड जिल्ह्यातून असलो तर या गावाशी आता आमचे सगळ्यांचे एवढे ऋणानुबंध जुळलेत की गावातला प्रत्येक माणूस इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपुलकीनं प्रेमानं वागवतो, सगळ्यांच्या जेवणाची, चहा पाण्याची, नाश्त्याची व्यवस्था करतो. म्हणजे ह्या गावाने खऱ्या अर्थाने ही आरक्षणाच्या लढ्याची राजधानी म्हणून या आंतरवली सराटीकडे भविष्यात पाहिलं जाईल. आणि या भूमीच्या दर्शनासाठी, या भूमीला पाहण्यासाठी आणि पाटलांना पाहण्यासाठी प्रचंड संख्येने लोक इथं येत आहेत, भविष्यातही येतील आणि आताही येत आहेत. आपण बघताय अशा पद्धतीने या गावाचं महत्त्व आहे.
गेल्या सात ते आठ महिन्यांपासून अंतरवाली हे गाव अनेक घटनांचं साक्षीदार आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यापासून अनेक राजकीय नेत्यांनी या गावाला भेट दिली. मराठा आरक्षणाच्या लढाईत अंतरवाली सराटी या गावाची नोंद कायमच असेल हे मात्र नक्की.
manoj jarange Patil यांच्या आंदोलनाचं हे गाव साक्षीदार राहिलेलं आहे. खरं तर ऑगस्टमध्ये त्यांनी या गावामध्ये आंदोलनाला सुरुवात केली होती आणि आता हे आंदोलन पुढेही चालू आहे. आणि मराठा आरक्षणाच्या लढ्याचा नेमका इतिहास काय आहे हे सांगायचा आमचा हा प्रयत्न होता. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाणसह राहुल गायकवाड, अंतरवाली सराटी, Mumbai Tak.